वंचित बहुजन आघाडीचा अजूनही इंडिया आघाडीत समावेश करण्यात आलेला नाहीये, त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. prakash ambedkar यांनी काल एका सभेत स्वबळावर लढण्याची भाषा केली आहे. कुणाचंच काही ठरलं नसेल तर आम्ही स्वबळावर लढू शकतो, असं prakash ambedkar यांनी म्हटलं आहे. कालचं त्यांचं हे विधान ताजं असतानाच आंबेडकर यांनी आज नवा गौप्यस्फोट केला आहे, त्यामुळे खळबळ उडाली आहे. prakash ambedkar यांनी लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा लढवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. काहीच होत नसेल तर आम्ही लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा मोठ्या ताकदीने लढवू, असं prakash ambedkar यांनी कालच सांगितलं होतं. त्यानंतर prakash ambedkar यांनी आज एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. uddhav thackeray यांच्यासोबत काय अंडरस्टँडिंग झाली होती याचा गौप्यस्फोट आंबेडकर यांनी केला आहे, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. prakash ambedkar आज नागपुरात आहेत. यावेळी मीडियाशी संवाद साधताना त्यांनी uddhav thackeray यांच्यासोबत ठरलेलं सिक्रेटही सांगितलं. uddhav thackeray आणि आमची आधीच युती झाली आहे. आमच्या दोघात एक गोष्ट ठरली आहे, shivsena आणि congress किंवा shivsena आणि राष्ट्रवादी किंवा congress आणि राष्ट्रवादी आघाडी झाली नाही तर shivsena आणि वंचितने पन्नास पन्नास जागा लढवण्याचं आमचं ठरलं आहे. म्हणजे लोकसभेच्या चोवीस जागा uddhav thackeray आणि चोवीस जागा आम्ही लढवणार असं मोगम ठरलं होतं. आमच्यात ही अंडरस्टँडिंग झाली आहे, असा गौप्यस्फोट prakash ambedkar यांनी केला. महाविकास आघाडीचं काहीच झालं नाही तर आम्ही फिफ्टी फिफ्टी लढू, त्यांचं जागा वाटप ठरलं तर मग फॉर्म्युला वेगळा येतो. काहीच झालं नाही तर आम्ही सर्वांनी वेगळं लढायचं ठरलं तर राजकीय पक्ष म्हणून आम्हालाही लढावं लागेल, आम्हीही अठ्ठेचाळीस जागा लढवू, असं prakash ambedkar यांनी म्हटलंय. दरम्यान नागपूरच्या कस्तुरचंद पार्क मैदानात वंचित बहुजन आघाडीची आज स्त्री मुक्ती दिन परिषद आयोजित करण्यात आली आहे. ही सभा सुरू होण्यापूर्वी सभा मंचामागील बॅनर असलेला पिलर कोसळला, त्यामुळे मंचावरील मागच्या बाजूला असलेले बॅनर खाली पडले. सुदैवाने घटनेत कोणीही जखमी झाले नाही. दरम्यान शिंदे गटाचे आमदार संजय शिरसाट यांनी इंडिया आघाडीवर भाष्य केलं आहे. युती झाल्याचं भासवून फसवण्याचा प्रयत्न सुरू आहे, याचा परिणाम थेट ठाकरे गटाला दिसेल. prakash ambedkar यांना झुलवण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण आंबेडकर महाविकास आघाडीला जागा दाखवतील. आंबेडकरांनी आमच्यासोबत यावं, त्यांचं रेड कार्पेट टाकून स्वागत करू, असं संजय शिरसाट म्हणाले. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी एस एम मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.